Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Mohite वडगावच्या रेशन दुकानात 41.53 क्विंटल धान्य घोटाळा, परवाना रद्द, 1.31 लाख वसूल. मोहिते वडगाव, तालुका कडेगाव येथील विकास सोसायटीच्या मालकीच्या रास्तभाव दुकानात 41.53 क्विंटल गहू व तांदळाचा घोटाळा उघड झाला असून संबंधित दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आला आहे. हा धान्य साठा प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना अंतर्गत मोफत देण्यासाठी आलेला होता. गावातील सामाजिक कार्यकर्ते परशुराम काळे यांनी हा गैरव्यवहाराबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली आणि कडेगाव तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेत नायब तहसीलदार महेश अनारसे, मंडळ अधिकारी आणि पुरवठा निरीक्षक श्रीमती TR Gurav यांच्या उपस्थितीत धान्य दुकानाची तपासणी करण्यात आली. त्यानंतर कडेगाव तहसीलदार कार्यालयाने रिपोर्ट जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली यांच्याकडे पाठवला. तपासणीत 41.53 क्विंटल धान्याचा तफावत आढळल्याने दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी संबंधित दुकानाची अनामत रक्कम जप्त करून परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आला होता. तसेच धान्याच्या तफावतीची रक्कम तत्कालीन बाजारभावानुसार शासन खात्यात भरण्याचे आदेश दिले होते. विकास सोसायटीने हा निर्णय पुणे येथील उपायुक्त, पुरवठा विभाग यांच्याकडे अपील केला होता. मात्र दिनांक 9 जून 2025 रोजी उपायुक्तांनी अपील फेटाळून जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली यांचा आदेश कायम ठेवला. त्यानुसार कडेगावचे तहसीलदार माननीय अजित शेलार यांनी 1,31,215 रुपयाची रक्कम दिनांक 30 जून 2025 रोजी संबंधित विकास सोसायटीच्या चेअरमनकडून शासन खात्यात वसूल करून घेतली आहे. या प्रकरणी चेअरमन, सचिव, संचालक मंडळ आणि धान्य विक्रेत्यांविरोधात जीवनावश्यक वस्तू कायदा 1955चं कलम 3 व 7 अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी परसराम काळे यांनी तहसीलदार कडेगाव यांच्याकडे केली आहे.